जसं की आपल्याला आरक्षण नकोय, पण आपल्याला सार्थ संरक्षण पाहिजे. आपली आर्थिक महामंडळाची मागणी आता साहेब मंत्रिमंडळाच्या वतीने आपल्याला त्यांच्या भाषणामध्ये नक्कीच घोषणा करतील. आपल्या पुढचं काय?
जर जे शक्य ते नाही मिळत असेल तर ब्राह्मण समाजाला आर्थिक विकास महामंडळाची गरज आहे, त्याला माझं संपूर्णपणे समर्थन आहे.
पण आज मंत्रिमंडळातून एक मंत्री म्हणून ब्राह्मण ऐक्य परिषदेच्या माध्यमातून आपल्या सरकारच्या कडून ज्या ज्या काही अपेक्षा आहेत, ज्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या ज्या काही मागण्या प्रलंबित आहेत, मी आज वचन देतो की एक बैठक माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या समवेत आपल्या या परिषदेची लावतो आणि तात्काळ प्रश्न निकाली काढण्याच्या संदर्भात मी स्वतः या ठिकाणी माझ्या खांद्यावर ही जबाबदारी घेतो.
नमस्कार. परळी वैजनाथ येथे राज्यस्तरीय ब्राह्मण परिषद आयोजित करण्यात आली हे ऐकून मला अतिशय आनंद झाला. या भव्य आयोजनाबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या या दिवसभराच्या मंथनातून संघटन तर वाढेलच, पण त्यातून समाजाच्या दिशादर्शनाची व्याप्ती आणखी वाढावी आणि समाजाच्या उन्नतीतून राष्ट्रीय उन्नतीत आपले अधिकाधिक योगदान कसे वाढेल याचा विचार होईल, हा मला पूर्ण विश्वास आहे.
कृतज्ञ आम्ही, कृतार्थ आम्ही, ब्राह्मण ऐक्याने इतिहास घडवला. आज महाराष्ट्र शासनाने ब्राह्मण समाजासाठी स्वतंत्र भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ आज स्थापन केले. ही आज आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. मी सकल ब्राह्मण समाजाच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, नामदार धनंजयजी मुंडे साहेब, त्याचबरोबर सर्व आमदारांचे मी आभार व्यक्त करतो. ब्राह्मण समाजाच्या या जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी अनेक संघटनांनी यथाशक्ती यथामती प्रयत्न केले, सकळ ब्रह्मवृंदांनी प्रयत्न केले. सर्वांचं आज या ठिकाणी आभार व्यक्त करूया, आनंदोत्सव साजरा करूया आणि परत एकदा मी महाराष्ट्र सरकारचे, महायुती सरकारचे सकळ ब्राह्मण समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्योस्मी, धन्योस्मी.